नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळीकडेच आता दिवाळीची तयारी सुरू आहे आणि त्यात आता लक्ष्मीपूजन यावेळी 2 दिवस 20 आणि 21 असं अमावस्या येत असल्यामुळं सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे की लक्ष्मीपूजन हे नक्की कधी करावं किंवा लक्ष्मीपूजनची जी साधी सोपी पण विधिवत पूजा आहे ती कशी करावी. अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, प्रत्येक वर्षी दिवाळीच्या अमावस्येलाच आपण लक्ष्मीपूजन करत असतो. मात्र यंदाच्या दिवाळीत 20 आणि 21 ऑक्टोबर या 2 दिवशी अमावस्या असल्यानं पूजा कधी करायची असा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. त्यामुळं ज्या रात्री अमावस्या असते त्या रात्री लक्ष्मीपूजन केलं जातं. मात्र यावेळी 20 तारखेच्या रात्री अमावस्या असली तरी 21 ऑक्टोबर रोजी पूजन करणं लाभदायक असल्याची माहिती सगळ्यांकडून किंवा सगळ्या कॅलेंडरमध्ये वगैरे तसं दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला 21 ऑक्टोबर हीच योग्य तारीख असल्याचं सांगितलं गेलेलं आहे आणि याच तारखेला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर यंदाच्या दिवाळीत 2 दिवस असणाऱ्या अमावस्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तात बऱ्याच जणांची वेगवेगळी मतं आहेत. त्याच्यानुसार सगळ्यांना म्हणजे हा प्रश्न पडलेलाच आहे की नक्की कधी करायचं. पण आपण जसं की महालक्ष्मी कॅलेंडर असतं त्यात दिलेलं आहे की मंगळवारी लक्ष्मीपूजन, तर त्यानुसारच आपण शक्यतो करतो. तर अमावस्या तिथी ही 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 सुरू होत असून 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5:54 पर्यंत आहे. तर त्यामुळं 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मी पूजन करणं योग्य आहे. आणि या दिवशी सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी 6:10 ते रात्री 8:40 तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आणि लक्ष्मीपूजन करण्यासाठी जवळपास 2.5 तासाचा वेळ आहे. आणि लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त म्हणाल तर सकाळी 8:19 ते सकाळी 10:30पर्यंत एक आहे, दुपारी 2:30 ते 4पर्यंतचा पण आहे आणि गोरख मुहूर्त असतो तो सायंकाळी 5:41 ते 7:32पर्यंतसुद्धा आहे. आणि स्थिर मुहूर्त आहे तो म्हणजे 7:26 ते 9:18 असे मुहूर्त आहेत. तर ह्या वेळात तुम्हाला संध्याकाळच्या वेळेत जर शक्य झालं तर तुम्ही 6 ते 8 ह्या वेळेतसुद्धा पूजा करू शकता 8:30पर्यंत. तर ही जी पूजा आहे साधी सोपी पूजा कशी मांडायची, तर पूजेची सुरुवात करताना आपण ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पाटाखाली रांगोळी काढायची, नवीन कोरं वस्त्र टाकायचं आणि इथं आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. अग्नीच्या साक्षीनेच आपण पूजेला सुरुवात करत असतो. दिव्याची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची, नमस्कार करायचा. आणि इथं आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती असेल ती ठेवा, नसेल फोटो असेल तो ठेवा. तर इथं फोटोला हार अगोदरच घालून घेतलेला आहे आणि लक्ष्मीपूजनमध्ये हा फोटो ठेवलेला आहे. नंतर कलश स्थापना करायची. कलशामध्ये पण हळदी कुंकू अक्षता फूल टाकायचं, कलशावरती स्वस्तिक काढायचं आणि 5 उभ्या रेषासुद्धा काढायच्या आहेत. आता कलशामध्ये तुम्ही विड्याची 5 पानं ठेवा किंवा आंब्याची 5 पानं ठेवली तरी चालतात आणि नारळ यावरती ठेवायचा आहे. आता पूजेची सुरुवात करताना आचमन करायचं. ओम केशवायन महा, ओम नारायणायन महा, ओम गोविंदायन महा. तर अशा पद्धतीने आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. तर शरीरशुद्धी आणि मनशुद्धीसुद्धा पूजा करण्या अगोदर करणं तेवढंच गरजेचं असतं. तर इथं विड्याची जोड पानं ठेवलेली आहेत, त्यावरती आपण ज्या मूर्तींना अभिषेक घालून ठेवणार असतो तर त्यांचं आसन बनवून घ्यायचं आहे. त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू टाकून ठेवायचं. तर सुरुवातीला आपण कोणत्याही पूजेची सुरुवात बाप्पांच्या पूजेपासूनच करतो. तर इथं तामणामध्ये बाप्पांची जी कोणती मूर्ती असेल ती घ्या, नसेल तर सुपारी घेतली तरी चालते. तर ओम गण गणपतेन महा म्हणत आपल्याला बाप्पांना स्वच्छ पाण्याचा आणि दुधाचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. पंचामृतसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. आणि नंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून कोरड्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला आसन द्यायचं आहे. तर ह्या पूजेमध्ये आपण नंतर तुमच्याकडे कुबेर देवताचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती घेऊ शकता, नसेल तर प्रतीक म्हणून इथं सुपारी घेतलेली आहे. तर सुपारीवरती इथं कुबेर देवताला सुद्धा आपल्याला सुरुवातीला पाण्याचा अभिषेक घालायचा आहे, नंतर पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे आणि स्वच्छ पाण्याचा परत अभिषेक घालून आपल्याला ही सुपारी पण इथं आपल्याला स्थान द्यायचं आहे. नंतर इथं आपण आपलं इष्टदैवत किंवा कुलदैवत म्हणून एक सुपारी घ्यायची आहे, तर त्याला पण अभिषेक घालून असं स्थान द्यायचं आहे. नंतर माता लक्ष्मीची मूर्ती घेतलेली, आता फोटोला आपण अभिषेक घालू शकत नाही, फोटो असतोच पूजेमध्ये, मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरी चालू शकतं. तर इथं माता लक्ष्मीची सुद्धा पूजा अभिषेक घालून झालेला आहे. तर माता लक्ष्मीला ज्यावेळी अभिषेक घालतो त्यावेळी विष्णूचं स्मरण करायचं आहे. तर इथं बाप्पांना सुरुवातीला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं, नमस्कार करायचा. नंतर कुबेर देवता घेतलं होतं तर त्यांनासुद्धा अक्षता व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं, नमस्कार करायचा. नंतर इथं मी जे आपण इष्टदैवत म्हणून किंवा आपलं कुलदैवत म्हणून सुपारी घेतलेली आहे किंवा आपण आपल्या सगळ्या घरातील देवी देवतांचं प्रतीक म्हणून सुद्धा तुम्ही ही सुपारी एक ठेवू शकता. तर त्यालासुद्धा हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. नंतर माता लक्ष्मीचे जे आपण मूर्ती ठेवलेली आहे तर त्यालासुद्धा हळदी कुंकू अक्षता फूल वाहून नमस्कार करायचा आणि पूजेला सुरुवात करायची. तर आता इथं आपण सुरुवातीला कलश पूजन करून घ्यायचं, हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं, नमस्कार करायचा.
जो आपण माता लक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे तर तिथंसुद्धा हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, फूल व्हायचं आणि नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला लाल फूल असेल तुम्हाला मिळालं तर अवश्य वाहा, कारण लाल फूल हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. नंतर धूप दीप जे काय आहे ते पण लावून घ्यायचं आणि समया मात्र थोड्याशा नंतर लावा, कारण पूजेमध्ये ते पूजा करत असताना आपला हात इकडे तिकडे लागू शकतो. आणि त्यात ना आता आपण धान्यानं भरलेल्या सुगड आहेत ना त्या अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत. एकामध्ये लाह्या बत्ताशे आहेत, गहू आहेत, धने आहेत आणि जे काय तुम्हाला धान्य ठेवायचं आहे लाह्या बत्ताशा धनं एवढं अवश्य ठेवा. बाकीचं मग तुमच्या इच्छेनं तुमच्या घरात जे काही अखंड धान्य असतं ते ठेवायचं आहे. या दिवशी या पूजेमध्ये धान्याला फार महत्त्व असतं, तर या सगळ्यांचे फूल अक्षता हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, तर आपण जे काही फळं असतील 5 फळांचा किंवा एका प्रकारची 5 फळं असली तर त्याचासुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. आणि आता दिवाळीचा फराळ जो काही तुमच्याकडे बनवला असेल तर तो फराळसुद्धा आपण इथं नैवेद्यामध्ये दाखवायचा आहे. आणि आता दिवाळी म्हटल्यानंतर पणत्या वगैरे हे सगळं लावलं जातं, तर देव पणत्या तुम्हाला जसं डेकोरेट करायचं आहे ते तुमच्या इच्छेनं करू शकता. आता माता लक्ष्मीसाठी इथं एक विडा ठेवायचा आहे. विड्याची जोड पानं घेतलेली आहे, त्यावरती आता हे तयार विडा होता तो मी ठेवलेला आहे. हळदी कुंकू त्यावरती टाकायचं आहे. आता या विड्यामध्ये खारी खोबरं बदाम बांगड्या वगैरे असं जे सौभाग्याचं असतं तेवढं सगळं आहे. नंतर आता या पूजेमध्ये जे काही पैशांची पूजा केली जाते, म्हणजे माता लक्ष्मी स्वरूप पैसे समजून जे काही आपल्याकडे घरामध्ये आहेत तर तिथं ठेवायचे आहेत, त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करायचा. त्यानंतर जे काही सोनं नाणं असेल आपल्याकडे, चांदीच्या वस्तू सोन्याच्या वस्तू, त्या पण या पूजेमध्ये ठेवल्या जातात आणि हळदी कुंकू त्याची पण आपल्याला लक्ष्मी स्वरूपच हे सगळं समजलं जातं, तर लक्ष्मी स्वरूप समजून याची पण पूजा करून घ्यायची आहे. आणि या पूजेमध्ये लाह्या आणि धन हे नंतर आपल्या सगळ्या देवांना जिथं आपण पूजामध्ये ज्या ज्या देवी देवतांच्या मूर्त्या ठेवल्या आहेत, सर्वात अगोदर माता लक्ष्मीला आपल्याला हे लाह्या आणि धने अर्पण करायचे आहेत. नंतर जे आपण बाप्पांची मूर्ती असेल, माता लक्ष्मी असेल, कुबेर देवता असेल, जे काही ठेवलं आहे तर त्यावरती आपल्याला हे लाह्या आणि धन अर्पण करायचे आहेत अशा पद्धतीने. नंतर तुम्ही आरती वगैरे, बाप्पांची आरती, माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आणि या दिवशी ह्या झाडू किरसुनीला फार महत्त्व असतं, तर माता लक्ष्मीचं स्वरूप समजवूनच किरसुनी बघा आपल्याकडे दिवाळीत लक्ष्मीपूजनला इतर कोणत्या गोष्टी खरेदी करू न करू, पण ही मात्र अवश्य खरेदी करून आणली जाते. छोटी मोठी तुम्हाला जसं जमेल जशी भेटेल तशी, पण नवीन किरसुनी आणली जाते. तर त्यालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आणि पूजा केरसुनी कधी पण घरात आणली तर आपण त्याची अगोदर पूजा करतो आणि मगच पूजेमध्ये झाडून काढण्यासाठी तिचा वापर करतो. तर लक्ष्मीपूजनमध्ये पण रात्री 12 वाजता ह्या किरसुनीनं म्हणजे अलक्ष्मी घरातून बाहेर काढणं असं समजलं जातं. ही लक्ष्मी घरात आणायची असते आणि अलक्ष्मी जी आहे ती घरातून बाहेर काढली जाते. तर अशा पद्धतीने जो दिवाळीचा फराळ असेल तो ठेवायचा आहे. तर साधी सोपी ही लक्ष्मीपूजनची पूजा. आता तुम्हाला हवं तसं डेकोरेट तुम्ही करू शकता. नंतर आरती करायची आहे, बाप्पांची आरती करायची, माता लक्ष्मीची सगळ्यांनी आरती करायची आणि इथं सगळ्यांनी घरातील सगळ्या व्यक्तींनी नमस्कार करायचा आहे. आणि आपली जी ही पूजा झाली, मला आपल्याला जमेल तशी साधी भोळी पूजा केलेली आहे, तर मनापासून स्वीकार करावा असं सुद्धा देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि नारळ वाढवला जातो, नंतर बऱ्याच ठिकाणी वाढवतात, काही ठिकाणी वाढवत नसतील, पण कलशात ठेवलेला तो नारळ नाही तर दुसरा नारळ आहे तो इथं वाढवला जातो. पणत्या वगैरे सगळीकडे समया वगैरे या दिवसात लावलं जातं. या दिवशी सगळीकडे उजेड किंवा लख प्रकाश, दिव्यांचा प्रकाश केलेला असतो, कारण माता लक्ष्मीचं स्वागत या दिवशी आपल्या घरामध्ये करायचं असतं. तर या दिवशी घरामध्ये भांडण तंटा होतील, विनाकारण वाद होतील असं आपल्याला वागायचं नाही. घरात शांतता राहील आणि स्वच्छता राहील. मेन म्हणजे शांतता आणि स्वच्छता ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळं घरात जेवढं शक्य होईल तुम्हाला स्वच्छता करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला सकाळीच लवकर उठून बाहेरचं अंगण वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे. दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. त्याचसोबत दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि रांगोळ्या वगैरे लक्ष्मीची पावलं आपल्याला काढायची आहेत. तुळशीपासून ते अगदी तुम्ही पूजा मांडली तिथंपर्यंतसुद्धा काढू शकता किंवा तुम्हाला जेवढं शक्य आहे तिथंपर्यंत काढायचं आहे. आणि सायंकाळच्या वेळेला दरवाजे आपल्याला थोडा वेळ तरी ते उघडे ठेवायचे आहेत, कारण माता लक्ष्मी या दिवशी घरामध्ये येत असते. त्यामुळं तिचं स्वागत आपल्याला अगदी या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण नवीन कपडे घालून तयार होत असतो. तर अगदी साज शृंगार करून महिलांनी पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. तर या यंदाच्या लक्ष्मीपूजनच्या किंवा दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माता लक्ष्मी तुमच्या सगळ्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण करू देत अशी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर तुम्हाला सगळ्यांना परत एकदा लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. ओम श्री महालक्ष्मी महा.